नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना शिळ्या किंवा शिल्लक राहिलेल्या भाताची एक भन्नाट रेसिपी बघतोय. ही रेसिपी खाल्ल्यानंतर कुणाला कळणार पण नाही की यामध्ये आपण शिळा भात वापरला, इतकी मस्त होते. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करू. तर त्यासाठी इथं बघा, आता मी एक वाटी इतका हा रात्रीचा जो शिल्लक भात होता तो मी घेतलेला आहे. बऱ्याच ताई तरी मला नेहमी कमेंट करतात की ताई शिळा भात हा खाणं शरीराला अपायकारक असतं किंवा शिळा कोणताही पदार्थ, पण माझ्या घरी बऱ्याचदा शिळा भात किंवा शिळे कोणताही पदार्थ उरला तर तो आम्ही अजिबात टाकत नाही, तो नेहमी खातो. तर त्याच्यापासून काहीतरी वेगळं बनवा म्हणून मी आजची रेसिपी दाखवते. तुम्हाला जर ही आवडत असेल तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून ही रेसिपी करू शकता. तर आता इथं बघा, हा जो भात आहे मी थोडासा असा मॅश करून घेतला. अगदी फार जास्त आपल्याला पीठ नाही करायचं, थोडंसं मी हातानं मॅश करून घेतलं. थोडासा भात बघा चांगला असा मॅश करून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण काही जिन्नस घालू. यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली सिमला मिरची, त्यानंतर बारीक चिरून घेतलेला आपण ह्यामध्ये हिरवी मिरची वापरतोय. तुमच्याकडे असेल तर तुम्ही कोबी, खिसून घेतलेलं गाजर पण वापरू शकता. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, 1 चमचा गरम मसाला, थोडंसं मीठ. आता भातामध्ये पण मीठ असतं त्यामुळं अंदाज घेऊन मिठाचा वापर करा. आता यामध्ये थोडंसं बाइंडिंग यावं म्हणून मी 2 ते 3 चमचे डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ घातलं, ह्यामुळे याला चांगलं बाइंडिंग येतं. आता हे सगळे जिन्नस आपण पुन्हा चांगले असे मिक्स करून घेणार आहोत. बऱ्याचदा आपण फोडणीचा भात किंवा मग उन्हाळ्यामध्ये आपण शिळा किंवा शिल्लक भाताचा दहीभात देखील खूप छान बनतो. तर ती पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे, ती पण तुम्ही नक्की बघू शकता. आता ह्या पिठाचा बघा चांगला असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर आता आपण ह्याचे छोटे छोटे असे गोलाकार कटलेट बनवणार आहोत. तुम्हाला ऐकूनच नवल वाटेल की शिळा भाताचे कटलेट कसे लागतील, आवडतील का? तर एकदा नक्की बनवून बघा की तुमच्याकडे ही रेसिपी सगळेजण मागून खातील आणि मुद्दाम शिळा भात शिल्लक ठेवतील ह्याची मला 100% खात्री आहे. तुम्हाला तुमच्या आवडत्या आकाराप्रमाणे तुम्ही हे कटलेट बनवू शकता, जसं की लांबट आकाराचे किंवा अशा पद्धतीनं गोलाकार आकाराचे. तर सगळे कटलेट आपण अगदी अशाच पद्धतीनं बनवून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला विसरू नका. तर सगळे कटलेट बनवून तयार झाले. त्यानंतर इथं बघा एका वाटीमध्ये मी 2 चमचे इतकं कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ घालायचं, हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडं पाणी घालून ह्याची एक पातळसर अशी स्लरी बनवून घ्यायची. ह्या स्लरीमुळं काय होतं, त्या कटलेटला छान असं आवरण तयार होतं आणि त्यामुळं कटलेट कुरकुरीत व्हायला मदत होते. आता कटलेटला वरून कोटिंगसाठी तर मी ब्रेड क्रम्स वापरले. तुमच्याकडे नसेल तुम्ही तुमच्याकडे ब्रेड असेल तो मिक्सरला फिरून अशा प्रकारचे ब्रेड क्रम्स करून घेऊ शकता किंवा मग रवा किंवा शेवयांचा देखील वापर करू शकता. जे काही तुमच्याकडे असेल तुम्ही त्याचा नक्की वापर करू शकता. आता कटलेट बघा सुरुवातीला कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये छान असे बुडवून घ्यायचे आणि त्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये चांगले घोळून घ्यायचे, म्हणजे ते वरून ना अगदी कुरकुरीत बनतात.
बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरी पाहुणे वगैरे येणार असतील आणि त्यावेळी आपण थोडा जास्त भात लावतो आणि कधी कधी तो थोडा शिल्लक राहतो. अशा वेळी फोडणीचा भात किंवा शिळा भात खायचं की सगळेच नाकं मुरडतात. म्हणून माझी आई अशा काहीतरी जुगाडू रेसिपी आम्हाला नेहमी बनवून द्यायची आणि त्यातलीच ही खास अशी रेसिपी आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता त्या गावाचं नक्की नाव मला कमेंटमधून सांगा, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये पाहिले जातात. तर सगळे जे आपण कटलेट बनवून घेतले होते तर ते अशा पद्धतीने स्लरीमध्ये डीप करून ब्रेडक्रम्समध्ये चांगले घोळवून घेतले आणि त्यानंतर गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. त्यामध्ये आता आपण ह्या तेलामध्ये हे कटलेट चांगले असे फ्राय करून घ्यायचे. गॅस मध्यम करून दोन्ही बाजूनं अगदी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत हे कटलेट छान तळून घ्यायचे. आता बघा कटलेटला छान असा गोल्डन ब्राऊन रंग आलाय. तेल निथून संपूर्ण कटलेट काढून घ्यायचे आणि अगदी अशाच पद्धतीनं बाकी सर्व कटलेट पण आपण तळून घेणार आहोत. तर असे मस्तपैकी कोणाला कळणार पण नाहीत, सगळे मागून आणि आवडीनं खातील असे शिळ्या भाताचे कटलेट आपले तयार झालेत. ते कटलेट आपण टोमॅटोची चटणी, पुदिन्याची चटणी किंवा कोणत्याही चटणीसोबत आपण सर्व करू शकतो. वरून बघा अगदी मस्त असा कलर आलेला आहे आणि अगदी कुरकुरीत असे हे तयार झालेत. आतून पण ते अगदी मस्तच बनतात. तर तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा, अगदी मस्त तयार होतात हे. तुम्हाला माझी आजची ही शिळ्या भाताचे कटलेटची रेसिपी कशी वाटली हे मग कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. पुन्हा एकदा अशाच छान रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त रहा, खात रहा, स्वतःची काळजी घेत रहा. धन्यवाद.